सध्याच्या घडीची मोठी बातमी आहे ती म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेला जीवघेणा हल्ला. मध्यरात्री दोनच्या सुमारास ही घटना घडली आहे. मुंबईतील वांद्रे परिसरात त्याच्या राहत्या घरीच एका चोरट्याने त्याच्यावर चाकूने हल्ला केल्याचं निदर्शनास आलंय. पण एखादा चोर किंवा एखादी व्यक्ती अनोळखी ठिकाणी इतक्या घरात पोहोचू कशी काय शकते? त्याचबरोबर सैफ अली खानच्या घरात पोहोचणं इतकंच सहज होतं का? सैफ अली खान खरंच अनसेफ आहे का? याच्यावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. त्याचबरोबर त्याच्या शरीरातून बराच रक्तस्राव सुद्धा झाला आहे. त्याच्या मानेवर सुद्धा वार करण्यात आलाय. त्याचबरोबर त्याच्या झटापटीत सहा वार झालेत आणि त्यामुळेच वेळीच औषधोपचार मिळाल्यामुळे आता त्याची प्रकृती सध्या स्थिर आहे. पण हे औषधोपचार करणारे डॉक्टर, त्याचबरोबर शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर नितीन डांगे आहेत तरी कोण? चला पाहूया. सैफवर एकूण सहा वेळा चाकूने वार करण्यात आले. त्यापैकी दोन वार हे खूप खोल आहेत. त्याच्या पाठीवर सुद्धा मणक्याच्या अगदी जवळ एक घाव घालण्यात आलाय. त्यामुळे त्याच्यावर तात्काळ उपचार करणं गरजेचं होतं. न्यूरोसर्जन डॉक्टर नितीन डांगे यांच्या नेतृत्वात cosmetic surgeon doctor Leena Jain, त्याचबरोबर अनेक डॉक्टरांच्या टीमने हे उपचार पूर्ण केले आहेत. नितीन डांगे हे पंचवीस वर्षांहून अधिक काळ याच व्यवसायात आहेत. त्याचबरोबर लीलावती हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या संकेतस्थळानुसार डॉक्टर नितीन डांगे हे लीलावती रुग्णालयाशी संबंधित जागतिक पातळीवरील एक सुप्रसिद्ध कॉम्प्रेहेन्सिव्ह स्ट्रोक, त्याचबरोबर एंडोव्हास्क्युलर न्यूरोसर्जन म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांची गणना देशातील सगळ्यात चांगल्या डॉक्टरपैकी केली जाते. एम बी बी एस पूर्ण केल्यानंतर एम एस, त्याचबरोबर M C H, O B N I, त्याचबरोबर एफ एफ एच यू यांसारख्या अनेक पदव्या, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्रे सुद्धा नितीन डांगे यांनी मिळवलेली आहेत आणि त्यामुळेच नितीन डांगे हे निष्णात डॉक्टर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नितीन डांगे यांच्या सर्जरीमध्ये brain haemorrhage surgery, skull base surgery, minimally invasive neurosurgery, त्याचबरोबर paediatric neurosurgery, navigation, brain tumour management, stereotactic neurosurgery, त्याचबरोबर स्पाइन सर्जरी सुद्धा केली जाते आणि म्हणूनच नितीन डांगे हे त्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर अनेक कलाक्षेत्रातील ज्या व्यक्ती आहेत त्यांची सुद्धा सर्जरी डॉक्टर नितीन डांगे यांनी केली आहे असं सोशल मीडियाच्या फोटोच्या माध्यमातून दिसतंय.